नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चुलीवरची वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. सर्वात आधी मी मागच्या अंगणामध्ये चूल तयार केली. चूल तयार करण्यासाठी मला खूप कष्ट करावं लागले आणि शेवटी चूल पण व्यवस्थित पेटून झाली, आग पण व्यवस्थित लागली. चला तर आता रेसिपी बघूया. सर्वप्रथम मी इथे कोथिंबीर, लसूण, अद्रक, भाजलेला खोबरा आणि कांदे जे ऑलरेडी मी चुलीवर भाजून ठेवलेले होते, हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. खूप दिवसापासून चुलीवर काहीतरी बनवलेलं खायची इच्छा होत होती, त्यामुळे मी आज विचार केला वांग्याची भाजी बनवूया आणि तुम्हाला शेअर करूया. काळा मसाला तयार करण्यासाठी मी यामध्ये भाजलेला खोबरा आणि कांदे टाकले आणि थोडंसं जिरा. मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी कढई जळू नये म्हणून मातीचा पास लावलेला आहे. हे मातीचं पास सुकल्यानंतर मी याला चुलीवर ठेवलं. इथे मला भाजी तर्रीदार बनवायची आहे, त्यासाठी मी तेल थोडंसं जास्त घेत आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये बारीक केलेला काळा मसाला ॲड केला. त्याला छान परतवून घेतलं. मसाला शिजेपर्यंत मी वांग्यांना चिरून घेत आहे. वांग्याला पाण्यामध्ये टाकून ठेवले आणि त्याला स्वच्छ धुवून घेतले.
त्यानंतर मी एक टमाटर घेतला आणि त्याला बारीक बारीक चिरून घेतलं. तुम्ही बघू शकता मसाला छान शिजलेला आहे. त्यानंतर टमाटर ॲड करा आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाका, 1 चम्मच धनिया मसाला, 1 चम्मच जिरा मसाला, 1 चम्मच गरम मसाला. हे सगळं परतून घ्या. त्यानंतर हा मसाला प्लेट झाकून त्याला अर्धा मिनिट शिजू द्या. आता हा मसाला शिजलेला आहे. यामध्ये मी 2 चम्मच तिखट टाकत आहे आणि अर्धा चम्मच हळद. हे सगळं मी एकजीव करून घेत आहे. तिखट जळायला नको म्हणून थोडंसं पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर थोडंसं शिजू देते मी त्याला. तेल वर आलेलं आहे म्हणजे मसाला पूर्णपणे शिजलेला आहे. आता यामध्ये मी कापलेले वांगे टाकत आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. सगळे वांगे मिक्स झाल्यानंतर त्यावर मी प्लेट झाकत आहे आणि थोडंसं पाणी ओतून त्याला शिजवायला ठेवत आहे. वांगे थोडेसे शिजून झालेलं आहे.
आणि जे प्लेटवरचं गरम पाणी आहे ते भाजीमध्ये टाकून मी त्याला व्यवस्थित परतून घेतलं आहे. मध्ये मध्ये प्लेट काढून भाजी चेक करत राहा, म्हणजे भाजी जळायला नको. अशा प्रकारे हे वांगे शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही, तरी अशी वरती आलेली आहे.